सत्तेचा माज आणि सरकारी पैशांची उधळण कशा प्रकारची केली जाते याचं ज्वलंत उदाहरण जर आपण डोंबिवली शहरामध्ये बघितलं तर आपल्या लक्षात येईल. सरकारकडे एकंदर कोट्यावधी रुपयांचं कर्ज महाराष्ट्र शासनाकडे झालं आहे. विकासाच्या नावाखाली कशी पैशांची उधळण केली जाते आपण बघू शकता. आपण बघू शकता डोंबिवली शहरातील एम I D C परिसर आहे आणि एम I D C परिसरातील एम I D सीचे काही रस्ते अक्षरशः खड्डे आहेत, तिथे चालायला रस्ते नाही, गटारं धडाची नाही, तिकडे लक्ष देत नाही. मात्र झेनिथ कंपनी समोरचा रोड अक्षरशः अत्यंत चांगला आहे, त्याला कुठेही तडा गेलेला नाही. दोन वर्षांपूर्वी तब्बल पंचावन्न कोटी रुपये एम I D सीने खर्च केले होते आणि हे रस्ते तयार केले होते. अक्षरशः त्या जे सी पीचे अनेक ब्लेडसुद्धा तो रस्ता खोदताना तुटत आहेत. इतका चांगला रस्ता आहे. आम्ही त्या जे सी पी ड्रायव्हरशी बोललो असता तो म्हणाला, साहेब याचे ब्लेड तुटता इतका हा चांगला रस्ता आहे. इतका जर चांगला रस्ता आहे तर ह्या सरकारला नेमका माज कसला आला आहे आणि या जनतेचे पैशाची उधळण का करत आहेत असा प्रश्न आता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघू शकता कशा प्रकारचा अत्यंत सुंदर रस्ता आहे, आपण बघू शकता. त्याला थोडा सुद्धा खड्डा तर सोडा, तर थोडासा साधे क्रॅक सुद्धा केलेलं नाही. इतकंच नाही तर जेसीबीनी खोदलेला आपण बघू शकता रस्ता, कशा प्रकारचं सिमेंट त्यामध्ये दिसत आहे की तो रस्ते अनेक वर्ष पुढील दहा वर्ष सुद्धा याला तडा गेला नसता तरी सुद्धा नेमकी कुणाची खळगी भरण्यासाठी हे राजकारण चाललं आहे, कोण आहे ते ठेकेदार, यांची खरोखर चौकशी केली पाहिजे. आणि आता सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा रस्त्यावर उतरून या ठेकेदारांना जाब विचारला पाहिजे आणि त्यांचं काम सुद्धा थांबवलं पाहिजे. जोपर्यंत सामान्य माणूस जा-, ना-, जागा होणार नाही तोपर्यंत या सत्ताधाऱ्यांचा माज जिरणार नाही.